हाय, नमस्कार सर्वांना. मी सुनीता, सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायीचा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे आज ना मला देव वगैरे सगळं देवघर स्वच्छ करून घ्यायचं होतं, त्यासाठी देव वगैरे माझे स्वच्छ करून झालेले होते. मग हे तांबे पण रोजचे मंदिरात वगैरे जाण्यासाठी लागतातच, मग ते पण स्वच्छ करून घ्यायचे होते. आणि बाकीची जी क्लिनिंग आहे ती किचनची झालेली होती. ट्रॉल्या वगैरे तर मी आधी साफ करून घेतलेले होते, ते मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेलंच होतं. तर आता ना हे जे किचनच्या लाद्या वगैरे आणि देवघर वगैरे स्वच्छ करायचं राहिलेलं होतं, तर ते आज स्वच्छ करून घ्यायचं होतं मला. आणि किचनच्या ज्या संपूर्ण स्टाईल होत्या त्या पुसायच्या राहून गेलेल्या होत्या, त्या म्हटलं आज सगळं क्लीन करून टाकते. ब बऱ्याच वेळेला काय होतं, स्कूलचं वगैरे आपलं रुटीन आहे ना ते चेंज झाल्यामुळे आता एप्रिल आणि मे महिना म्हणजे मुलांना सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे कामाचं जे आपलं सगळं रुटीन आहे ते विस्कटलेलंच असतं. आणि एकदाच्या जर का स्कूल वगैरे ओपन झाला तर मग सगळं जे रुटीन आहे ते व्यवस्थित आपलं सुरळीत चालू असतं. तर आता काही जास्त दिवस नाही आहेत, आता थोड्या दिवसांनी होईलच स्कूल ओपन. आता सगळं काही जे रुटीन आहे ते सगळं व्यवस्थितच वेळेवर सुरुवात होईल रुटीनची. तर इथे सगळे देव जे होते ते घासून झालेले होते. आता हे म्हटलं तांबे वगैरे पण घासून झालेले ना, पितांबरीने जर एकदा घासून झालं तर आपलं जे भांड्यांसाठी साबण असतो तो किंवा हँडवॉशचं लिक्विड असलं किंवा भांड्यांचं लिक्विड असतं ना, त्याच्याने जर एक हात फिरवून घेतला ना तांबे आणि पितळेच्या भांड्यांना पितांबरीने घासून झाल्यावर लिक्विड किंवा हँडवॉशचा, तर मग भांडे छान चमक येते, भांड्यांना चकाकी येते आणि लवकर खराब नाही होत. तर अशा पद्धतीने आज भांडे सगळी जी होती ती देवांची इथं माझी घासून झालेली होती आणि टिफिन वगैरे सकाळी देऊन झालेला होता. म्हटलं आता थोडाफार वेळ आहे तर मग हे सगळं आवरून घेते. देव वगैरे घासायला काढायच्या अगोदर जी टिफिनची भांडी होती ती सगळी क्लीन करून झालेली होती. किचन मात्र तेवढं आवरायचं राहून गेलेलं होतं. म्हटलं परत पितांबरीचे वगैरे इथं शितळे होतात, त्यामुळे किचन स्वच्छ करायचं ठेवलं होतं. तसंच मग भांडे वगैरे देवांची स्वच्छ झाल्यानंतर संपूर्ण किचन जे आहे ते क्लीन आवरून घेतलं, पुसून घेतलं मस्त छान असं. आणि बघू शकता तुम्ही देव आपले किती मस्त छान असे चकाकी आलेले होते देवांना आणि देवांचे सगळे जे भांडे वगैरे होते ते त्यांना पण छान चकाकी आलेली होती मस्त असे. जर आठवड्यातून एकदा देवा घरातलं सगळं जर काढून घेतलं ना तर मग छान प्रसन्न वाटतं देवघर आणि मस्त पण वाटतं. जास्त करून इकडे ना हिवाळ्यामध्ये देव सर्वात जास्त खराब होतात आणि काळे पड काळे पडतात जास्त करून. तर मग आता उन्हाळा असल्यामुळे एवढे नाही, आठ दिवस तरी देव छान राहतात एकदा स्वच्छ वगैरे क्लीन करून झालं की. आता देव वगैरे मी व्यवस्थित लावून दिलेले होते देवघरामध्ये आणि आता म्हटलं थोडा वेळ आहे तर मग हे किचन जे आहे ते बरेच दिवस झाले पुसायचं राहून गेलेलं होतं, त्यावेळेलाच पुसणार होती, पण अचानक तब्येत खराब झाल्यामुळे मग ते पुसायचं राहून गेलं. मग आज करू उद्या करू मध्ये पुढेच ढकललं गेलं ते. तर म्हटलं आता चला आज त्याचं पण श्री गणेशा करायलाच हवा. साफसफाईची म्हणा किंवा कुठल्याही कामाची सुरुवात जर आपण उत्साहाने केली ना आणि त्यावेळेला जर ते काम होऊन गेलं ना तर एकदम फटक्यात होऊन जातं. पण राहिलं जर तर मग राहूनच जातं ते तसंच. तर मंथली तर आपण बऱ्याच वेळेला किचनमध्ये स्वयंपाक वगैरे करत असतो, तर त्यावेळेला ना इथे खूप सारे आपण फोडणी वगैरे देतो, त्यामुळे किचनच्या ज्या लाद्या आहेत त्या चिकट होतातच. तर त्या लाद्या ज्या आहेत त्या महिन्यातून एकदा तरी किचन पुसून घेणं खूप गरजेचं असतं, नाही तर ते कसं तरीच वाटतं. लाईट लागल्यानंतर जेव्हा टायमिंगला आपण बघतो ना त्यावेळेला आपल्याला लाद्यांवरती पिवळसर असे डाग दिसून येतात जेव्हा आपण बघतो त्या टायमिंगला. तर ते जे पिवळसर डाग असतात ते अगदी म्हणजे चांगले नाही वाटत बघायला. तर मग म्हणून मी दर महिन्याला कुठल्याही प्रकारचं डी आय वाय वगैरे मी काहीच तयार करत नाही. याच्यासाठी कोणी कोणी करतं निंबू वगैरे सोडा किंवा काही लिक्विड टाकून, तर मग ते न करता मी जे सर्वात जास्त मला जे आवडतं ते म्हणजे हे जे आहे आपलं मशीनमध्ये कपडे धुण्यासाठी आपण जे रिनचं लिक्विड किंवा टाईटचं कुठल्याही प्रकारचं तुम्ही जे वापरत असाल त्याच्याने इतकं छान निघून जातं फर्निचर वगैरे सगळं सगळं जो चिकटपणा आहे ना आपल्या किचनचा तो त्याच्याने अगदी सहज निघून जातो. एखादा नरम सॉफ्ट कापड घ्यायचा आणि पाण्यामध्ये थोडंसं लिक्विड जे आहे ते टाकायचं आणि महिन्यातनं एकदा पुसून घ्यायचं, तर सगळं किचन अगदी व्यवस्थित होतं. आणि जे पिवळसर डाग जे पडलेले असतात ना फर्निचरवर म्हणा किंवा लाद्यांवर म्हणा अगदी सहज निघून जातात, जास्त घासण्याची पण त्यांना गरज नाही पडत. तर मी दरवेळेस तेच करते, आपल्याकडे जो सॉफ्टवाला कापड असेल त्याच्याने पाण्यामध्ये लिक्विड टाकायचं आणि पटकन पुसून टाकायचं. हे जे काम आहे जास्त वेळ आपल्याला लागत नाही, अर्ध्या ते एक तासामध्ये संपूर्ण किचन आपलं क्लीन होऊन जातं. पण बऱ्याच वेळेला आपण काय करतो, कंटाळा करतो की आज नको उद्या करू, आज नको उद्या करू, त्याच्यामध्ये जी काम आहे ते राहून जातं करायचं. तर त्याच्यामुळे सर्वात अगोदर सुरुवात करणं महत्त्वाचं असतं. एकतर सगळी कामं आपली आवरून घ्यायची, त्याच्याच नंतर मी सुरुवात करते. कारण कामं जर आपली पडलेली असती तर मग अर्धं चीत आपलं कामांमध्ये पण असतं आणि हे सगळं काम करून आपल्याला आधीच दमायला झालेलं असतं. त्याच्यामुळे या कामाला सुरुवात करायची, परत स्वयंपाक एक, परत स्वयंपाकाची भांडे वगैरे जे आपलं असतं ते एक, तर मग त्याच्यामुळे आपल्यावर पण जास्त लोड येतो. तर मग सुरुवातीला जे आहे ते आपल्या घरातली कामं जे आहेत ती व्यवस्थित पटकन सुरुवात करून आवरून घेतली आणि मग या कामाला सुरुवात केली. त्याच्यामुळे काय होतं, आपला तेवढा वेळ पण हे होतो आणि आपल्याला थकवा पण येत नाही. ज्या उत्साहाने आपण कामाला सुरुवात केलेली असते त्याच उत्साहाने मग कामाचा एंड पण होतो आणि कामं पण पटापट होऊन जातात आणि बाकीचा पसारा आपल्या डोळ्यासमोर नसला त्याच्यामुळे आपल्याला काम करायची पण इच्छा अजून वाढते की असू द्या बाकीचे एक्स्ट्रा जी कामं आहेत ती माझ्यावर कामाचा प्रेशर नाही आहे म्हणून आपण पटापट जे आहे ते सगळं काही आवरून घेतो. तर मग.
जास्त वेळ काहीच लागत नाही. खरं म्हणायला गेलं तर अर्ध्या ते एक तासामध्ये संपूर्ण किचन जे आहे ते आपलं क्लीन होऊन जातं. पण आपण काय करतो, दरवेळेस कंटाळा करतो की जाऊ दे, एकदाच आवरेल सगळं, एकदाच आवरेल सगळं. पण महिन्यातनं एकदा तरी आपल्याला ही जी किचनची क्लिनिंग आहे ती करणे खूप गरजेचं आहे आणि महत्त्वाचं मला तरी वाटतं. आणि मला ज्या वेळेला करायचं असतं त्यावेळेला मी असंच करते. सुरुवातीला घरातले सगळे कामं जे आहे ते आवरून घेते आणि मग माझ्याजवळ जर एक्स्ट्राचा वेळ असला तर मग त्यावेळेला मी हे सगळी कामं करत असते. कारण एकदाच सगळी साफसफाई काढायची म्हटली तर आपल्यावर पण लोड येतो आणि शिवाय मग ते करू करूमध्ये सुरुवात पण होत नाही कामांची. बऱ्याच ताई कंटाळा करतात किंवा आळस येतो किंवा काही वेळेला करूच वाटत नाही. होतं तसं, कारण माझ्यासोबत पण झालेलं. गावावरून आल्यापासून मी किचन वगैरे आवरलं होतं, उत्साहाने केली होती सुरुवात, पण आजारी पडल्यामुळे ते जे कामं होते माझे बाकीचे ते राहूनच गेले. कुठल्याही कामाचा आळस येणं किंवा करूच नये असं वाटतं आपल्याला, तर होतं आपल्यासोबत तसं. शेवटी मन आहे, करून करून पण एखाद्या वेळेस आपल्याला झालेलं असतं तसं, जास्त कामाचा वगैरे लोड येतो त्याच्यामुळे किंवा थकवा येतो एखाद्या वेळेस. आणि हो, जर नेहमीचंच तसं वाटत असेल तर मग शेवटी तो आपल्या मनाचा मनाचा भ्रम असतो की अरे माझ्याने होणार नाही किंवा शक्य नाही, आज नाही उद्या करते. तर तसं न करता मात्र आपण आपल्या कामांना जर सुरुवात आहे ती आपल्या मर्जीनुसार केलीच पाहिजे आणि झालंच पाहिजे. तर ते आपल्या मनाचा शेवटी प्रश्न असतो. ते आपण ठरवायचं की आज मला हे काम करूनच घ्यायचं आहे किंवा आठवड्यातून एकदा तरी मी घराचा एक आणि कोपरा स्वच्छ करेल किंवा रोजचं रुटीन आज हे स्वच्छ केलं तर मी उद्या ते स्वच्छ करून घेईल घरातलं. रोज एखादा जरी कोपरा स्वच्छ केला तरी आपलं घर चांगलं मोकळं सुटसुटीत आणि चांगलं पण वाटतं आणि स्वच्छ दिसतं, क्लीन दिसतं बघणाऱ्याला किंवा आपल्याला स्वतःच्या मनालाच म्हणजे ते चांगलं वाटत नाही जर खराब असलं तर. तर त्यामुळे म तसं न करता शेवटी तो मला तरी वाटतं की आपल्या मनावरचा तो हे असतो की मनाची तयारी केली तर मग सगळं काही शक्य आहे, तोच प्रकार असतो. तर इथं सगळं जे होतं ते भिंती वगैरे माझ्या क्लीन झालेल्या होत्या. ह्या साईडचं जे किचन आहे ते जास्त एवढं खराब नाही होत, कारण गॅस वगैरे त्या साईडला असल्यामुळे त्या साईडचं जे किचन आहे ते सर्वात जास्त खराब होतं आणि त्याला सारखं पुसावं पण लागतं. खालच्या ज्या दोन लाद्या आहेत त्या मी रोज तर डेली गॅस वगैरे धुते, त्या टायमिंगला सगळं काही धुवूनच घेत असते. पण वरची साईडला मात्र रोज रोज धुणं एवढं शक्य नसतं, त्याच्यामुळे वरचं जे क्लीन आहे ते महिन्यातनं एकदा अशा प्रकारे मग ते करून घ्यावं लागतं. आणि हा जो ओटा आहे तो मात्र रोज पुसून घेते. ज्या टायमिंगला त्या साईडचं किचन पुसायचं आवरायचं असलं त्यावेळेला अगोदर मग हे आवरून घेते आणि जेवणाचं वगैरे सगळं या साईडला करून मग तिकडचं किचन धुते. तर इथे मिक्सर वगैरे पण मी पुसून घेतलं. जास्त वरती सामान ठेवायला मला आवडत नाही आणि जास्त मी वरती करूनच घेतलेलं नाही आहे फर्निचर वगैरे, कारण एवढं सगळं आपण करून घेतलं तर मग ते वेळच्या वेळी पुसणं पण गरजेचं असतं आणि तेवढा वेळ द्यावाच लागतो. कुठलीही वस्तू घरात आणली की त्या वस्तूमागे आपलं जे काम आहे ते वाढत राहतं. त्याच्यामुळे जेवढं लागेल तेवढं मोजकंच सामान घेतलेलं बरं, म्हणजे आपल्याला आवरायला पण तेवढा ताप नको आणि हो ती वस्तू वापरली गेली पाहिजे. मग वापर जर वस्तूचा होत असेल तर मग ठीक आहे, पण विनाकारणच आपण ती वस्तू वापरत नाही आणि घरामध्ये नुसतं आणून आणून ठेवलं तर मग वस्तूंची पण गर्दी जास्त होते आणि शेवटी ते वस्तू आपल्याला वेळच्या वेळी साफ करणं, क्लीन करणं, त्यावर त्याला तेवढा वेळ देणं ते पण खूप महत्त्वाचं असतं आणि तितका वेळ पण आपल्याकडे असणं तेही महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे मग जास्त पसारा न करता मोकळं सुटसुटीत जेवढं आपलं घर राहील तेवढंच छान दिसतं आणि चांगलं पण वाटतं. तर ह्या ज्या ट्रॉल्या आहेत त्यांच्यावर पण आपण डेली म्हणजे वापर त्यांचा होतच असतो, त्याच्यामुळे हात वगैरे लागले की त्याच्यावरती बोटं दिसतात. हे सुद्धा रोजच्या रोज पुसायचं एक कामच आहे. तर लादी वगैरे पुसून झाल्यावर मग मी रोज ह्या ज्या ट्रॉल्या आहेत त्या स्वच्छ करून घेत असते. हे जे लिक्विड मी तुम्हाला सांगितलं कपड्यांसाठी जे वापरते तेच, त्याच्यानेच रोज फक्त एक फडका मारून घेतला पाण्यामध्ये थोडंसं टाकून ना एक कापड मारून घ्यायचा, मस्त छान क्लीन होऊन जातात आणि शायनिंग पण छान येते त्याच्याने जर पुसून घेतलं तर. तर आणि फ्रीज वगैरे पण रोजच्या रोज ज्या वेळेला ट्रॉल्या वगैरे स्वच्छ करते त्या टायमिंगला फ्रीजवर एक हात बाहेरून फक्त फिरवून घेते. आणि आपल्या घरातलं फर्निचर वगैरे जे काय असेल त्याच्यासाठी तर खूप छान आहे. तर त्याच्यानेच मग मी सगळं जे फर्निचर आहे ते स्वच्छ करते किंवा मला जेही पुसायचं असलं ते. आता कसं स्कूल वगैरे ओपन झाल्या की मग तेवढा वेळ नसतो, तर मुलांना आणायला जा, सोडायला जा आणि परत घरातली कामं वगैरे टिफिन बनवा, हे ते करण्यामध्ये थोडा आपला वेळ जरा जास्तच जातो. तर म्हटलं आता सुट्ट्या आहेत तर मग स्कूल ओपन व्हायच्या आधी हे सगळी कामं केलेली बरी, म्हणून म्हटलं ह्या कामांना अगोदर आता सुरुवात करायलाच हवी, म्हणून आज केलेली होती. तर बऱ्याचशा ताईंना आशा करते की हा जो आजचा व्हिडिओ होता तो यूजफुल ठरेल किंवा बऱ्याचशा ताई ज्या आहेत त्या उत्साहाने व्हिडिओ बघून जे ज्यांची साफसफाई वगैरे अजूनही झालेली नसेल तर थोडे दिवस आहेत अजून त्यांच्याजवळ, जसं की मुलांना आणायला सोडायला ज्या ताई जात असतील स्कूलमध्ये किंवा घरी पण राहत असतील तरी मुलांचं टिफिन करणं, ते करणं आणि स्कूलचं एकदाचं जे रुटीन चालू झालं तर त्या रुटीनमध्ये परत साफसफाई वगैरे म्हटलं तर थोडं अवघड जातं. तर त्याच्यासाठी म्हटलं स्कूल ओपन व्हायच्या आधी हा व्हिडिओ जाणं खूप महत्त्वाचा आहे किंवा घरातली क्लीन साफसफाई वगैरे करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर म्हणून आजचा व्हिडिओ तरी मला असं वाटतं की ताईंना महत्त्वाचा ठरेल किंवा बऱ्याचशा ताई ज्या आहेत त्या उठून उत्साहाने मस्त व्हिडिओ बघून त्यांची जी क्लिनिंग राहिलेली असेल किचनची म्हणा किंवा घरातली कुठलीही तर साफसफाईला लागतीलच. त्यामुळे म्हटलं आजचा जो व्हिडिओ आहे तो सर्वात जास्त महत्त्वाचा आहे लवकर पाठवणं.
तर सगळ्या ज्या माझ्या ताई आहेत त्यांना उत्साह येईल किंवा त्यांना अजून छान वाटेल म्हणून हाच एक हेतू धरून मग आजचा व्हिडिओ पाठवलेला आहे. आणि हो, आपला जो व्हिडिओ आहे ते आता रोज मी प्रयत्न करेल की दुपारी बारा वाजेला व्हिडिओ टाकायचाच प्रयत्न असेल माझा. तर त्याच्यामुळे सांगते की रोज न चुकता व्हिडिओ बघा. आता इथून पुढे आपले रोजच्या रोज असेच व्हिडिओ येत राहतील. बारा वाजेचं टायमिंग मी ठेवत आहे की हे तुम्हाला अशासाठी सांगते आहे की व्हिडिओ जेव्हा अपलोड केला त्या टायमिंगला सर्वात अगोदर तुम्हाला समजेल म्हणून. अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या की व्हिडिओ आला की जेणेकरून सर्वात अगोदर तुम्हाला कळेल की व्हिडिओ आलेला आहे असं करून. आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.